अरे गाव म्हणजे कोण आहे? गाव म्हणजे पोलीस पाटील. गाव म्हणजे कोण आहे? गाव म्हणजे कोतवाल. गाव म्हणजे कोण आहे? ग्रामसेवक. गाव म्हणजे कोण आहे? जिल्हा परिषदच्या शाळेतला शिक्षक. गाव म्हणजे कोण आहे? रोजगार सेवक. गाव म्हणजे कोण आहे? आशाताई. गाव कोणावरती चालतंय? आमच्या अंगणवाडी ताई. तुम्ही कधी त्यांच्याकडे ढुंकून पण बघितलं नाही. एवढी त्यांनी आंदोलन केली, त्यांचं पगारामध्ये मानधनामध्ये वाढ करा. अरे हे सरकार आहे कोतवालांचं पंधरा हजार मानधन करणारा हे सरकार आहे जो कोतवाल सन्मानानं आज जगतोय. हेच हेच ते सरकार आहे. पोलीस पाटलांना साडेतीन हजारावरनं साडेसहा हजार आणि साडेसहा हजारावरनं डायरेक्ट पंधरा हजार, साडेआठ हजार रुपये मानधनात वाढ करणार हे सरकार आहे ना. पोलीस पाटलाकडे आमच्या गावातला शेतकरी जातो ना, कुठली अडचण आली, पोलीस पाटील दादा आमचं काम करा. अरे पोलीस पाटील मध्ये आरक्षण आलं, पहिल्यासारखा पोलीस पाटील नाही वाड्यावरचा पोलीस पाटील. आता गावगाड्यातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानानं गावगाड्यातल्या पोलीस पाटलांना आरक्षणामधून काही आदिवासी भाऊ पोलीस पाटील झाले, काही मागासवर्गीय भाऊ पोलीस पाटील झाले, काही ओबीसी झाले, काही मायनर ओबीसी झाले, काही भटक्या विमुक्त झाले. त्यांच्याकडे जमीन नाही, त्यांच्याकडे जागा नाही, त्यांच्याकडे जनावरं नाहीत. मग पोलीस पाटील झाल्यानंतर तो दुसऱ्याच्या शेतात राबायला कसा जाणार? अरे तो म्हणायला लागला की पोलीस पाटील आमच्या घरी राबायला येतोय, त्याला अडचण झाली, इकडं जगणं मुश्किल झालं. त्या पोलीस पाटलाचा सन्मान वाढवण्याचं काम आमच्या सरकारनं केलंय, ते गावगाड्याशी संबंधित आहे. शिक्षकांचं शिक्षण सेवक आज आमच्या पोरांना शिकवतेत ना, आमची पोरं जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जात आहेत. इथं बोलायला काय मराठी शिकली पाहिजे, मराठी असं झालं पाहिजे. अरे त्या जिल्हा परिषदमध्ये मराठी शाळेमध्ये आमचे शिक्षण सेवक ते तुटपुंजा मानधनावरती काम करत होते, त्यांचा तुम्ही कधी विचार केला नाही? अरे त्या शिक्षकाची जर मानसिकता खराब असेल, त्याच्या घरी जर आर्थिक अडचण असेल तर तो घराकडे लक्ष देईल का शिकवण्याकडे लक्ष देईल? हे आमच्या सरकारला कळालं की तिथं शेतकऱ्याची पोरं शिकतायत, म्हणून त्या शिक्षकाचं मानधन वाढवलं पाहिजे. ते क्रांतिकारी निर्णय आमच्या सरकारनं घेतला, त्या शिक्षकाचं मानधन वाढवलं. अध्यक्ष महोदय, मला एक पाच मिनिटं दहा मिनिटं वेळ द्या, माझी विनंती आहे. आणि हे शिक्षकाचं मानधन वाढवलं. ग्रामसेवक आमच्याकडे कंत्राटी होते. ग्रामसेवक म्हणजे ग्रामपंचायतचा मेन माणूस, सरपंचानंतर प्रशासनातला प्रमुख माणूस. ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकाचं मानधन वाढावं, कंत्राटी ग्रामसेवकाचं. मागणी तुमच्या अडीच वर्षामध्ये होती ना, हे सगळे आझाद मैदानावरती ही सगळी लोक येऊन बसत होती की या ग्रामसेवकाचं मानधन वाढवा, तुम्हाला ते जमलं नाही. अरे ग्रामसेवक गावाचा प्रमुख प्रशासकीय माणूस आहे. ग्रामपंचायतचा कुठला काम लागलं, घराचा उतारा पाहिजे, रहिवाशाचा दाखला पाहिजे, तर तिथं ते ग्रामसेवकाकडे जातात. ग्रामसेवकाला जर मानधन कमी असेल तर तो लोकांच्याकडे काहीतरी इकडे तिकडे करेल ना. आमच्या सरकारला हे कळालं की बाबा गावातल्या लोकांची जर काळजी घ्यायची असेल तर ग्रामसेवक समाधानी असला पाहिजे, त्याचं मानधन वाढवून टाकलं. अंगणवाडी सेविका ताईचं मानधन वाढवलं, आशा ताईचं मानधन वाढवलं. रोजगार सेवक, रोजगार हमी योजना ही देशातली क्रांतिकारी योजना आहे. आणि सर्व सन्माननीय सदस्यांना पण माझी विनंती आहे, आपल्या मतदारसंघामध्ये जर काम करायचं असेल तर रोजगार हमीशिवाय दुसरा मोठा सक्षम पर्याय नाही. रोजगार हमीमध्ये आपण शेकडो कोटी रुपयाची कामं करू शकतो आणि त्याच्यासाठी रोजगार सेवक नेमला. परंतु हे माहिती अधिकारवाले, हे कुठं ब्लॅकमेल करणारी लोक, एखादं काम झालं का तिकडं बीडीओकडे अर्ज द्यायचा, तक्रार द्यायची आणि मग ते काम बंद पाडायचं. आणि या रोजगार सेवकाला टक्केवारी ठरली होती, जर काम झालं तर त्याच्यावरती टक्केवारी मिळेल. त्यांना कामच व्हायचं नाही, मग टक्केवारी कशी मिळणार, त्याचं घर कसं चालणार? आणि म्हणून आपल्या सरकारनं आठ हजार रुपये मानधन हे रोजगार सेवकांना देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला. मी सरकारकडे विनंती करेन, जो निर्णय आपण आठ हजार रुपयेचा घेतलाय तात्काळ त्या सगळ्या लोकांना आठ हजार रुपये मानधन त्यांचं अदा करावं, की जेणेकरून ज्या सगळ्या वैयक्तिक लाभाच्या किंवा सार्वजनिक लाभाच्या ज्या सगळ्या योजना आहेत या योजना रोजगार सेवकाच्या माध्यमातून राबवल्या जातात. शेतकरी आणि सरकार यांच्यामधला दुवा म्हणून रोजगार सेवक हा मोठ्या प्रमाणामध्ये काम करतोय आणि त्याच्यासाठी आपण चांगल्या पद्धतीनं निर्णय घ्यावा.